सगळ्यांसमोर बोलायची भीती वाटते का? म्हणजे अनेकांसाठी हा एक खूप मोठा अडथळा असतो, नाही का? पण जरा विचार करा, जर याच भीतीवर मात करून कोणीतरी एकदम आत्मविश्वासाने बोलू शकलो तर? चला तर मग आज आपण एका अशाच तरुणीची गोष्ट ऐकूया. एक अशी प्रेरणादायी गोष्ट जिने हे खरंच करून दाखवलं. तर ही गोष्ट आहे एका अगदी सामान्य शाळेतली आणि तिथल्या एका सामान्य विद्यार्थिनीची. तिचं नाव होतं नादिया. पण तिचा तो दिवस मात्र अजिबात सामान्य नव्हता. कारण त्या दिवशी तिच्या आयुष्यात असं काहीतरी घडणार होतं जे तिने कधी विचारही केला नव्हता. एक अनपेक्षित वळण. आणि मग ते घोषणा झाली. शाळेचे मुख्याध्यापक माईक हातात घेऊन स्टेजवर आले आणि संपूर्ण शाळेचं लक्ष त्यांच्याकडे लागलं. त्यांनी जाहीर केलं की शाळेमध्ये एक भव्य वक्तृत्व स्पर्धा आयोजित केली जाणार आहे. आता ही नादिया, जी वर्गात नेहमी शांत शांत असायची, तिच्या कानावर हे शब्द पडले आणि तिच्या मनात जणू विचारांचे एक वादळच सुरू झालं. एका बाजूला तिला स्पर्धेत भाग घ्यायची प्रचंड इच्छा होती, तर दुसऱ्या बाजूला होती लोकांसमोर बोलण्याची कमालीची भीती. म्हणजे बघा, नादियाच्या मनात एक खरंखुरं युद्ध सुरू झालं होतं. एकीकडे तिची स्वप्न तिला खेचत होती की आपले विचार सगळ्या जगासमोर मांडावेत आणि दुसरीकडे तिची भीती तिला मागे ओढत होती की त्या शेकडो नजरांचा सामना कसा करायचा. पण नादियाने ठरवलं, यावेळी भीतीला नाही तर आपल्या स्वप्नांना जिंकायचं. तिने मनाशी पक्कं केलं की या आव्हानाला सामोरं जायचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या लढाईत ती एकटी नव्हती. आणि तिने जी तयारी सुरू केली ना, ती जबरदस्त होती. एकतर तिच्या शिक्षिकेने दिलेला प्रत्येक सल्ला तिने ऐकला. तिची जी मैत्रीण होती रीना, ती तर तिची सगळ्यात मोठी सपोर्टर बनली. आणि हो, तिच्या खोलीतला जो आरसा होता ना, तो तिचा पहिला प्रेक्षक बनला, ज्याच्यासमोर तिने तासनतास उभं राहून सराव केला. तिच्या शिक्षिकेने तिला एक गुप्तीतच सांगितलं जणू. त्या म्हणाल्या, डोळे बंद कर आणि फक्त कल्पना कर की तू स्टेजवर उभी आहेस, एकदम आत्मविश्वासाने बोलतीयस आणि समोर बसलेले सगळेजण मंत्रमुग्ध होऊन ऐकतायत. ही भावना कशी असेल ती अनुभव आणि याच भावनेतून सराव कर. यालाच तर व्हिज्युअलायझेशन म्हणतात, म्हणजे यशाचं चित्र आधीच आपल्या मनात तयार करणं. आणि अखेर तो दिवस उजाडला, स्पर्धेचा दिवस. अख्खं सभागृह प्रेक्षकांनी खचाखच भरलं होतं. सगळीकडे एक अपेक्षा होती. आणि आता वेळ होती नादियाची, तिच्या सगळ्यात मोठ्या भीतीचा सामना करण्याची.
आणि मग तो क्षण आलाच. नादिया स्टेजवर चढली. तिच्यावर प्रखर लाईट्स होते आणि त्या प्रकाशात ती एकटीच होती. तिच्या समोर पसरलेला होता शांततेचा एक अथांग महासागर.
जरा विचार करा, समोर बसलेले ते शेकडो डोळे सगळ्याच्या सगळ्या तिच्याकडेच बघत होते. त्या नजरांचं दडपण किती जबरदस्त असेल, नाही? त्या एका क्षणी नादियाचं हृदय इतक्या जोरात धडधडू लागलं होतं, जणू काही ते छातीचा पिंजरा तोडून आत्ता बाहेरच येईल. मनात विचारांचं काहूर माजलं होतं.
तिने बोलायला सुरुवात केली, पण तिचा आवाज जणू तिला दगा देत होता. शब्द अडखळत होते, आवाज कापत होता आणि तिच्या चेहऱ्यावरची भीती लपत नव्हती.
पण मग अचानक काहीतरी बदललं. एक असा क्षण आला ज्याने सगळं चित्रच पालटून टाकलं. भीतीची जागा आता आत्मविश्वासाने घ्यायला सुरुवात केली. त्या एका क्षणात तिला सगळं आठवलं. तो आरशासमोर केलेला सराव, तिच्या मैत्रिणीच्या रीनाच्या डोळ्यांमधला विश्वास आणि तिच्या शिक्षकांनी दिलेले ते प्रेरणादायी शब्द. अरे, हीच तर तिची खरी ताकद होती.
आणि मग जे घडलं ते एखाद्या चमत्कारासारखंच होतं. तिचा थरथरणारा आवाज एकदम स्थिर आणि स्पष्ट झाला. तिच्या शब्दांमध्ये एक प्रकारची धार आली आणि ती इतक्या उत्कटतेनं आणि विश्वासाने बोलू लागली की समोर बसलेले सगळे प्रेक्षक तिच्या बोलण्यात पूर्णपणे हरवून गेले. तिचं भाषण संपल्याबरोबर तिची मैत्रीण रीना धावतच तिच्याकडे आली आणि तिला मिठी मारून म्हणाली, "नादिया, काय बोललीस, फारच अप्रतिम." तो क्षण होता नादियाच्या विजयाचा आणि तिच्या मैत्रीणच्या विश्वासाचा.
आणि मग संपूर्ण सभागृहात टाळ्यांचा कडकडाट झाला. तो आवाज ऐकून नादियाला एका गोष्टीची खात्री पटली होती की आज तिने फक्त एक स्पर्धा जिंकली नव्हती, तर आपल्या सगळ्यात मोठ्या भीतीवर मात केली होती. तिने करून दाखवलं होतं. तर मग नादियाच्या या गोष्टीतून आपल्याला काय शिकायला मिळतं? सगळ्यात पहिलं, भीती ही एक भिंत नक्की आहे, पण ती ओलांडता येते. दुसरं, आत्मविश्वास हा तयारीच्या पायावरच उभा राहतो. आणि तिसरं, आपल्या माणसांकडून मिळणारं प्रोत्साहन ही एक खूप मोठी ताकद असते. नादियाची ही गोष्ट ऐकल्यावर एक प्रश्न मनात येतोच की आपल्या आयुष्यात असा कोणी रीना असतो का, ज्याच्या प्रोत्साहनामुळे एखाद्या मोठ्या भीतीवर मात करता आली? आणि समजा नसेल तर आपण कोणाचे रीना बनू शकतो का? यावर विचार करायला नक्कीच हरकत नाही.